200च्या पेपरात 214 मार्क मिळत असतील तर सातबाऱ्यांवर कोणाचं नाव दाखवेल याचा अंदाज न केलेला बरा, राजू शेट्टींची खोचक टीका. तलाठी परीक्षेत 200पैकी 214 मार्क पडल्याने भावी तलाठ्यांसह ज्येष्ठ तलाठ्यांपर्यंत डोकं खाजवण्याची वेळ आली. निकालामध्ये झालेल्या गोंधळानंतर सरकारकडून थातुरमातुर उत्तर देऊन बाजू सावरण्याचा प्रयत्न केला असला तरी राज्यातील विरोधी पक्षांसह विद्यार्थ्यांनी सुद्धा संताप व्यक्त केला आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी यांनी आज तलाठी परीक्षेतील गोंधळावरून खोचक शब्दात टीका केली. राज्यकर्त्यांनो, महाराष्ट्र विकू नका, गोरगरीब पोरांसाठी काहीतरी शिल्लक ठेवा. 200 मार्काचा पेपर सोडवून जर तलाठी भरतीत मुलांना 214 मिळत असतील तर ज्यांनी 214 मार्क पाडले आहेत तो शेतकऱ्यांच्या सातबारावर कोणाचं व कोणाचे क्षेत्र दाखवेल याचा अंदाज न केलेला बरा, अशी टीका त्यांनी केली आहे. मी गेल्या अनेक वर्षांपासून सांगतोय, सरळ सेवा भरतीत घोटाळे होत आहेत. MPSC मार्फतच सर्व भरती प्रक्रिया झाल्याच पाहिजेत, अशी मागणी त्यांनी केली आहे. दरम्यान सरळ सेवा पद्धतीने तलाठी भरती प्रक्रियेच्या परीक्षेत मोठ्या प्रमाणात घोटाळे झाले असल्याचे सकृत दर्शनी निदर्शनास आले आहे. परीक्षा दिलेल्या अनेक विद्यार्थ्यांना 200 मार्काच्या पेपरला 214 मार्क पडले असल्याचा प्रकार समोर आल्याने परीक्षा कशा पारदर्शक पद्धतीने झाल्या असतील हे दिसून येते. त्यामुळे सर्व भरती प्रक्रिया महाराष्ट्र राज्य सेवा आयोगाकडून घ्याव्या, अशी मागणी राजू शेट्टी यांनी उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्याकडे केली आहे. राजू शेट्टी म्हणाले की गेल्या अनेक वर्षापासून सरळ सेवा भरती प्रक्रियांमध्ये ज्या कंपन्यांमार्फत पेपर घेतले जातात ते घोटाळा करतात हे बऱ्याच वेळा सिद्ध झाले. त्यामुळे अनेकदा सरकारवर नामुष्की येऊन शासनास परीक्षा रद्द कराव्या लागल्या आहेत. आता सुद्धा तलाठी भरती प्रक्रियेत मोठा घोटाळा झालेला असून यामुळे हुशार होतकरू आणि सर्वसामान्य विद्यार्थ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.